नमस्कार, सुप्रभात. अमरावती सिटी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महत्वाची बातमी पाहूया. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे युवा सेनेचे दमदार युवा नेतृत्व रोहित धोटे यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश झालाय. अनेक वर्षापासून आपल्या प्रामाणिकपणाने, पक्षनिष्ठेने, आपल्या भूमिकेने अमरावती शहरात नावलौकिक प्राप्त करणारा युवा चेहरा रोहित धोटे यांनी शिवसेनेच्या ठाकरे गटामध्ये अनेक प्रकारचे आंदोलन आणि प्रशासनाला जागृत करणारे विषय नेहमीच पुढाकार घेऊन आपल्या नेतृत्व क्षमतेने प्रत्येक विषय अतिशय गांभीर्यतेने मांडण्याचा प्रयत्न केलाय. वेळोवेळी पक्षासाठी विविध आंदोलनामध्ये सुद्धा त्यांची महत्वाची भूमिका होती. डॅशिंग नेतृत्व क्षमतेने त्यांनी अनेक लोकोपयोगी कार्य केले, परंतु एवढे असून सुद्धा शिवसेना ठाकरे गटामध्ये युवकांच्या कार्याला कुठल्याच प्रकारचा वाव नसल्याचे चित्र दिसून आले. गटागटामध्ये हवेदावे तसेच सच्चा कार्यकर्त्याला डावलण्याचे काम ठाकरे गटांकडून होत असल्याचे चित्र निर्माण झाल्यामुळे आपल्या डॅशिंग व्यक्तिमत्वाने परिचित असलेले रो- रोहित धोटे यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. शिंदेची शिवसेना ही नेहमीच खऱ्या सच्चा कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहते. त्यामुळे रोहित धोटे यांनी एकनाथजी शिंदे यांच्या आशीर्वादाने शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय. या त्यांच्या प्रवेशामुळे अमरावतीला शिवसेना शिंदे गटाला एक डॅशिंग चेहरा मिळाल्याने आनंदाचे वातावरण अनेक शिवसैनिक कार्यकर्त्यांमध्ये आहे. यावेळी रोहित धोटे यांना अनेक शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून.